एक जुलै राष्ट्रीय कृषी दिन निमित्ताने मंत्रालय येथे विधानभवन परिसरात कार्यक्रम होणार. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी उद्या सोमवार एक जुलै राष्ट्रीय कृषी दिन रोजी विकासाचे महानायक वंदनीय वसंतरावजी नाईक साहेबांच्या ऐतिहासिक एकशे अकराव्या जयंतीनिमित्त विधानभवन, मुंबई येथील नाईक साहेबांच्या पुतळ्याजवळ शासकीय अभिवादन चा कार्यक्रम नियोजित वेळेनुसार सकाळी दहा ते सकाळचे दहा वाजून तीस मिनिटे पर्यंत असणार आहे. मात्र यावेळी विधानमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू असल्यामुळे फक्त पासधारक व्यक्तींनाच प्रवेश देण्यात येणार आहे. त्यामुळे पास नसणाऱ्या व्यक्तींना विधानभवन प्रांगणात घेऊन जाण्यास अडचण येणार आहे. मात्र वसंतराव नाईक कृषी संशोधन व ग्रामीण विकास प्रतिष्ठान, मुंबईद्वारे प्रतिवर्षीप्रमाणे आयोजित वसंतरावजी नाईक कृषी पुरस्कार वितरण समारंभ वजा दोन हजार चोवीस यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान, मंत्रालयासमोर, मुंबई येथे सर्वांना प्राधान्याने प्रवेश आहे. तरी मुंबई, नवी मुंबई, मुंबई उपनगरे, ठाणे, पनवेल परिसरातील वसंत सैनिक, वसंतप्रेमी अनुयायांना नम्रपूर्वक आवाहन की ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी स्वयंप्रेरणेने आणि उत्स्फूर्तपणे संध्याकाळी पाच वाजता यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे होणाऱ्या वसंतरावजी नाईक कृषी पुरस्कार वितरण समारंभ कार्यक्रमास संध्याकाळी पहाटेचे चार वाजून तीस मिनिटेपर्यंत उपस्थित राहण्याचा प्रयत्न करावा, असे आवाहन राजश्रीराम चव्हाण जालनेकर यांनी केले आहे.